पाऊस आला की कसे ते पालक होंदावं लागतात, काय करावं लागतं, जे आपला आनंद आहे ते मला चांगला अनुभव आहे.
बरं आहे आपलं घोंगडं काय म्हणतात त्याला, घोंगा
कोणची कोणची.
कोणची कोणची
अतिशय आनंदाच्या वातावरणात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उघडेवाडी ग्रामपंचायतीतर्फे अतिशय योग्य नियोजन करण्यात आले आणि.
काय अशा प्रकारचं वातावरण इथं का महाराष्ट्र ते लंडन जी सायकल यात्रा आपल्याला करायची ती आपली निर्विघ्नपणे पार पडो यासाठीच आपण महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा सोहळा याच्यात आपण भाग घेतलेला आहे आणि त्याच्यासाठीच आपण आळंदी ते Pandharpur ची वारी करतोय. शुभ सकाळ माऊली, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. आजची तारीख आहे 14 जुलै. 1 जुलैला आपला प्रवास सुरू झाला होता आणि 14 दिवस झाले आपला आळंदी ते Pandharpur वारीचा प्रवास हा सुरू आहे. 14 जुलै आजचा दिवस. आपण काल पोहोचलो होतो वेळापूरमध्ये. वेळापूरमधल्या या पालखी तळावर माऊलींच्याच मुक्काम झाला, त्याच पालखी तळावर आमचा देखील मुक्काम झाला आणि आज आमची वारी जी होणार आहे ती वेळापूरवरून भंडीशेगावकडे. आणि आजच्या आपल्या या प्रवासामध्ये सर्वात आधी आपण जाणार आहे साधूबुवाची समाधी, जिथं तिसरं gol Ringan होणार आहे. नंतर मग आपण पुढं जाणार आहे आणि नंतर भंडीशेगाव, असा संपूर्ण प्रवास राहणार आहे. तर सर्वात आधी आपण माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेऊ आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आजचं वातावरण पण थोडं थंडीचं झालेलं आहे, त्याच्यामुळे माऊल्यांनी इथं शेकोटी पेटवलेली आहे, कारण की थंडीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघा आता इथं आहे माऊलींच्या पादुका इथंच आहे आणि दर्शनाची रांग भली मोठी. हे बघा आपण आता ही माऊलींची लाईव्ह आरती बघतोय आणि माऊलींचं दर्शन होतंय आपल्याला इथं. आणि ही दर्शनाची रांग बघा तुम्ही, किती मोठी रांग आहे ही दर्शनाची. आणि तो समोर जो आहे तो माऊलींचा रथ. माऊलींच्या रथावर काय लिहिलेले मी दाखवतो तुम्हाला झूम करून. माऊलींच्या रथावर आज लिहिलेले आहे bandhubhet पाल माऊली, म्हणजे आज माऊलींची, तुकोबा रायांची आणि सोपान काकांची भेट होणार आहे म्हणून असं लिहिण्यात आलेले आहे bandhubhet. तर बाहेर आलेलो आहे मी, बाहेर देखील पहा माऊलींच्या दर्शनाची रांग ही भली मोठी रांग आहे. ही कंटिन्यू चालणारी ही वारी ही कधीही थांबत नाही, थकत नाही, कंटिन्यू चालत राहते. याचा अनुभव मी याची देही याचा डोळा या वारीचा अनुभव घेऊन जवळपास 14 दिवस झाले घेत आहे आणि आता 3 दिवस राहिलेले फक्त, कारण की आज आपण पोहोचू भंडीशेगावला. आणि हे बघा इथं लाईनही संपलेली आहे.
माऊलींच्या दर्शनाची. म्हणजे तिथून तर इथपर्यंत लाईन आहे. बापरे, खूपच मोठी ही लाईन आहे माऊलींच्या दर्शनाची. ह्या वारीचा अनुभव घेतोय मी 14 दिवसापासून. अनेक जणांना भेटतोय, अनेक. आता हे बघा, ही माऊली पण पाहतो मी, पहा ही स्थिती पाहतो मी. आणि ह्या स्थितीमध्ये आळंदी ते Pandharpur कंटिन्यू चालून वारी पूर्ण करणे म्हणजे खरोखर अवघड आहे. आपल्यासारखे जे एकदम धडधाकट माणसं आहे त्यांना देखील ही गोष्ट कठीण होऊन जाते, परंतु अशा बाबांनी देखील ही वारी करणं म्हणजे किती कठीण गोष्ट आहे. बाबा कुठून आले तुम्ही?
मी आळंदीहून आलो.
आळंदीवरूनच पायी पायी येत आहे.
हां हां हां.
मग हे पायांचा त्रास नाही नाही, मग ह्या पायांना त्रास होत नाही तुम्हाला?
दर दर महिन्याला येतो मी. मग आता होत तरच म्हणल्याने कसं कसं येऊ?
पण थोडाफार त्रास सहन करून माऊलीच्या दर्शनाला जायचंय आपल्याला.
हा, मग काय इलाज नाही ना.
माऊली आहे मागं आपल्या.
हा,
काय वाटतंय तुम्हाला, कसा अनुभव येतोय?
काय
इकडे इकडे
अनुभव आलाय ना, दिसतो, पण ते समजू देत नाही ना.
आलाय. हा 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 हा,
काही कोणतं निमित्त करून हे होत आहे.
ठीक आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
सकाळचे 6:15 वाजलेले, दिंडा मार्गस्थ झालेले आहेत. आपण बघितलं माऊलींची जी पालखी सजलेली त्याच्यावर bandhubhet असं लिहिण्यात आलेलं आहे. तर ती bandhubhet म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची, सोपान काकांची, तुकोबा रायांची जी भेट होणार आहे ती tondale bondale या नावाच्या गावी, tondale bondale नावाचं गाव आहे जिथं माऊलींच्या, सोपान काकांच्या, तुकोबा रायांच्या पालख्या एकत्र येतात. तुकोबा रायांची पालखी निघते ती देहूवरून, सोपान काकांची पालखी निघते ती सासवडवरून आणि माऊलींची पालखी निघते आळंदीवरून. या तिन्ही पालख्यांचा मार्ग वेगळा वेगळा असतो, परंतु जेव्हा त्या पालख्या tondale bondale या गावी पोहोचतात तेव्हा तिथं मात्र त्यांचा संगम होतो. म्हणूनच ती bandhubhet अशी दाखवण्यात आली आहे. 6:45 वाजलेले आता आणि 6:45 वाजेचे हे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, पावसाचा जोर हा बराचसा वाढलेला आहे आणि बरेचसे नागरिकांचा आता म्हणजे वारकरींनी सहारा घेतलेला आहे, कारण की पाऊस हा रिमझिम होता आधी, परंतु आता मात्र पावसाचा जोर वाढलेला आहे आणि अजूनही पाऊस हा कंटिन्यू राहील. तर जोरात पाऊस लागला होता आपल्याला आत्ता आणि मग थोडा वेळ आपण तिथंच व्यतीत केला त्या चहाच्या टपरीवर. आणि आता काही रेनकोट वगैरे परिधान करून आपण चाललोय, आपली वारी पुढं चालली. बाबांनी तर रेनकोट पण नाही घातलेला. ओले झाले, काढून घेतलं. बरं आहे आपलं घोंगडे, काय म्हणतात त्याला, घोंगा,
कोणची कोणची.
कोणची कोणची. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे, त्याच्यामुळे इथं आता एक गोठा लागला आणि त्या गोठ्यातच आलेलो आहे मी.
आजच्या दिवसातलं हे पहिलं अन्नदान आपण पाहतोय. सकाळी 7 वाजता भाविकांना अन्न भेटते, चांगली गोष्ट आहे. काय भेटते इथं? डाळ आहे आणि थोडा भात आहे त्याच्यावर. परंतु इथं हे तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये बघत असाल, तुम्हाला काय दिसतंय. मी काल देखील बोललो होतो, जिथं चहा वाटप होता तिथं प्लॅस्टिकच्या कपांचा, प्लॅस्टिकच्या चहाचे ते मोठे मोठे कप असतात, त्याचा ढीग पडलेला होता. आणि इथं देखील ही कोणती संघटना आहे, माहेश्वरी वेलफेअर फाउंडेशन, परंतु यांनी मात्र याचा जे अन्नदान करतात, जे पाणी वाटप करतात, जे चहा वाटप करतात, त्यांनी मात्र भाविकांना सक्त ताकीद दिली पाहिजे का हे कचऱ्याच्या डब्यातच तुम्ही टाकलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे हे अन्न पहा तुम्ही. आता इथं अन्नाची नासाडी पण बऱ्याच प्रमाणात होती. बऱ्याच प्रमाणात लोक म्हणजे त्या भावनेने हे नाही करती, लोकांच्या मनामध्ये ते निर्माण झालं पाहिजे का नाही इथून माऊलीची पालखी जाणार आहे, हा मार्ग आपल्याला स्वच्छ ठेवायला पाहिजे. आपण आलेलो आहे आता हे उघडेवाडी. उघडेवाडी म्हणजे जिथं पहिलं gol Ringan सोहळा होणार आहे ते ठाकूरबुवा गाव, परंतु ग्रामपंचायत ज्यांनी आयोजन केलेले आहे सर्व कार्यक्रमाचं ते उघडेवाडी ग्रामपंचायत. काही मॅप इथं लावण्यात आलेले आहे आणि इथं एक इन्स्ट्रक्शन देखील लिहिण्यात आलेली आहे. माऊली सावध राहा, खिसे कापू पाकिट मारांपासून वारकऱ्यांच्या खिशाला अपवाद नसतो. म्हणजे आज देखील आपल्याला असे बोर्ड लिहून आपल्या नागरिकांना, आपल्या वारकऱ्यांना सूचित करावं लागतं की सावध राहा खरोखर. आणि अशा इव्हेंटमध्ये म्हणजे जत्रेमध्ये किंवा वारीमध्ये तर फार मोठ्या घटना घडतात असतात, मोबाईल चोरीच्या, पाकिट माराच्या. त्याच्यामुळं आपण सावध राहणं हे आपलं काम आहे. आणि हे बघा, हे Thakurbuva samadhi मंदिर आहे हे जे पाहताय तुम्ही, आणि इथंच पहिला विसावा माऊलींचा होणार आहे. तिथं बरीचशी गर्दी आहे. इथं नागरिकांनी इथं देखील सहारा घेतलेला आहे. हबफ नामदेव महाराज Thakurbuva samadhi मंदिर. आणि जे समोर तुम्ही पाहताय, हे समोर हे जे गेट पाहताय, हे गेटमधूनच आता एंट्री होईल ती गोल रिंगणासाठी. आणि काही महिला इथं पळण्याचा देखील आनंद घेतात, कारण की इथून जो घोडा पळतो, माऊलींचा जो घोडा पळतो त्याच्या आधी आपण देखील एक राऊंड याच्यावर मारला पाहिजे. तर त्या हिशोबाने मी देखील आता एक याला एक राऊंड मारतो.
काही अशा प्रकारचं वातावरण इथं सर्वजण जिथं माऊलींची पालखी आता विसावणार आहे तिथं काही कापूरवडी काही जाळताय आणि तिथं सर्वजण पूजन करताय. रांगोळीनी आणि पुष्पांच्या सजावटीने माऊलींचा मार्ग एकदम सजवलेला आहे. आता इथं हे असा प्रोग्राम जेव्हा घेतो तेव्हा फार मोठी जबाबदारी तुमच्यावर असेल.
हां, हे आमचं कसं पहिलंच वर्ष असल्यामुळं ते आता संस्थांनी आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे, ते आम्ही पार पाडतो, जेणेकरून कुठं गोंधळ घोटाळा होऊ नये.
परंतु पब्लिक एवढी वाढलेली का कोणाकोणावर लक्ष देणार आणि काय काय?
हां, नाही नाही नाही, तरी पण आमचं लक्ष असतं. आम्ही विजिलन्समध्ये काम केलेलं, बरोबर कोण कुठं काय करतं ते आम्ही बरोबर हे का करतो.
अच्छा
आमचं फक्त वॉच असतं.
अच्छा अच्छा अच्छा,
ॲक्सिडेंटला आम्ही नंतर ते पोलिसाकडे वगैरे ट्रान्सफर करतो.
Okay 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 okay. म्हणजे तुम्ही फक्त देखरेख ठेवता तिथं कोण कोणत्या हेतूने आलेले, कोण खरा वारकरी आहे आणि कोण खिस्से कापू आहे.
देखरेख ठेवता आणि कुठलंही असेल हां पुरुषामध्ये काय तरी हां हां, ते पण झालेले आहे. आता तुम्हाला माळशिरसमध्ये अनुभव आलेलाच असेल मग.
Yes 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 yes.
त्याच्यामध्ये आम्ही
माळशिरसमध्ये मी बघितलं, तुम्ही तुमच्यासारखे जे सुरक्षा पथक होतो 4-5 जणांना गच्चीला धरून घेऊन चालले.
हां, मी स्वतः ते लेडीज आलेले होते आणि मी स्वतः त्यांना हे पकडलं. ते पळत होते, एकाच्या हातून सुटले.
अच्छा,
त्याच्यानंतर म्हणजे एवढ्या गर्दीतून पळतात, पण आम्ही बरोबर ते कॅच करतो.
हा, म्हणजे वारकऱ्यांची खरी
एवढ्या रात्री संध्याकाळचे हां, आम्ही त्यांची खरंच सेवा करायला आम्ही जे आहे सोय, आम्ही सेवा करण्यासाठी स्वयंसेवक.
सुरक्षाचे काम खरं तुम्ही करताय. भाऊ खूप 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 धन्यवाद आपले. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
छान नियोजन आणि पाऊस थोडाफार झालेला आहे, चिखलाचं वातावरण आहे, तरी देखील एकदम भक्तिमय वातावरण इथं तयार झालेले आहे. संपूर्ण नियोजन पूर्ण झालेले आहे. काय म्हणाल भाऊ, कसं नियोजन राहिलं?
नियोजन खूप चांगलं झालेलं आहे. ग्रामपंचायत उघडेवाडी आणि सर्व कर्मचारी, पोलीस स्टेशन असेल किंवा सगळे जे भाविक आहेत यांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. माऊलीची पालखी थोड्या वेळानं आगमन होते, सगळ्यांना आतुरता लागलेली आहे माऊलीचं दर्शन घेण्यासाठी.
नमस्कार सर, बोला.
नमस्ते. अतिशय आनंदाच्या वातावरणात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा उघडेवाडी ग्रामपंचायतीतर्फे अतिशय योग्य नियोजन करण्यात आले आणि सर्व वारकरी भक्तांचा उत्साह हा कितीही पाऊस असला किंवा कसंही ऊन असलं तरी आनंदात असतो आणि जोशमध्ये सगळे येऊन हा उत्सव साजरा करतो.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद भाऊ. माऊलींचं आगमन लवकरच होतंय, चला आपण आता सर्वजण सज्ज होऊया. धन्यवाद माऊली, जय हरी माऊली, रामकृष्ण. माऊलींचं आगमन आता झालेलं आहे इथं. हे बघा, हे बघा, आपल्याला आपला एक छोटा वारकरी इथं भेटलेला आहे. काय नाव तुझं?
अवधूत रवींद्र पोपळे.
अवधूत, कसं वाटतं तुला वारी करून?
चांगलं वाटतं, एकदम सुंदर.
कितवीला आहे तू आता?
आठवीला.
मग आता शाळा?
शाळा आता अर्ज देऊन आलेलो आहे तसा 15 दिवसाचा.
माऊली पाहून गेली मग?
हा, मग बाकीचं जे आहे ते माऊली बघून घेते.
आणि मित्रांनो यार, हा आहे ना इतका छान मृदुंग वाजवतो. मी आहे ना तुम्हाला याचं आहे ना मृदुंग वाजवतानाचा एक व्हिडिओ दाखवेल. आणि एवढ्या लहान वयात जर आपण अध्यात्माकडे वळालो ना तर खरोखर सर्व मात्र सुकर होईल, आपला महाराष्ट्र नक्कीच पुढे जाईल. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी माऊली, रामकृष्ण.
तुझा अनुभव कसा येतोय वारीचा?
एकदम सुंदर येतोय. पाऊस आला की कसे ते पालक होंदावं लागतात, काय करावं लागतं, जे आपला आनंद आहे ते मला चांगला अनुभव आहे.
माऊलींच्या पालखीचं तुम्हाला एकदम जवळून दर्शन करवतोय मी तुम्हाला. हे बघा काय अशा प्रकारे पादुका, अशा प्रकारे दर्शन सोहळा आपला हा सुरू आहे इथं गोल रिंगणाचा, आणि माऊलींच्या पादुकांचं दर्शन इथं सुरू आहे. आणि रिंगण सोहळ्यातला घोडा पळालेल्या जोरात, ॲक्च्युली मी माऊलीच्या दर्शनात व्यस्त होतो आणि घोडा पळायला लागला. फार एकदम चांगला gol Ringan सोहळा मी आतापर्यंतचा हा अनुभवलेला हा रिंगण सोहळा आहे आणि खरोखर एकदम छान वाटलं माऊलींच्या ह्या सोहळ्यात अनुभवून. आणि सर्व वारकरी पहा किती वारकरी फक्त माऊली माऊली माऊलीच्या गजरात एकदम दंग झालेले.
माऊली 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 माऊली.
फार छान असा सुरेख रिंगण सोहळा पार पडलेला आहे. सर्व वारकऱ्यांनी, सर्व भाविकांनी त्याचा आस्वाद घेतला आणि आता इथून पुढं आपली वारी चालली ती आता भंडीशेगावकडे. भंडीशेगावचं अंतर अजून बरंच काही आहे, परंतु दुपारचा विसावा देखील होणार आहे. दुपारचा विसावा जो होणार आहे आता ते तोंडले बोंडलेमध्ये, आणि तिथंच आपल्या माऊलींची, सोपान काकांची, तुकोबा रायांची यांची भेट होणार आहे, बंधू भेट होणार आहे. ती देखील आपण आता बघण्याचा प्रयत्न करू.
तर tondale bondale गावातील हे बघा ह्या ठिकाणी आता माऊलींचा विसावा होणार आहे आणि समस्त गावकरी इथं जमा झालेले आहे. समस्त गावकरी स्वागतासाठी तयार आहे माऊलींच्या पालखीसाठी. bandhubhet माऊली आणि इथं आता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा हा रथ, ह्या पादुका आणि हे बघा ह्या ज्या पालख्या, ह्या ज्या दिंड्या तुम्ही पाहताय, ह्या ज्या चाललेल्या आहे ह्या सोपान काकांच्या दिंड्या. मग आता सोपान काकांची दिंडी आणि आपल्या माऊलींची दिंडी अशी दोघांची bandhubhet होती. आणि हे बघा सोपान काकांच्या दिंडीतले सर्व वारकरी किती आतुरतेने आपल्या ह्या माऊलींचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. बघा अशा प्रकारे हे भेटीचं वातावरण आहे. आता लवकरच मी ही bandhubhet तुम्हाला दाखवतो, काही क्षणचित्रे पुढचे दाखवतो. सासवडवरून निघालेली सोपान काकांची पालखी रथ आणि आपल्या आळंदीवरून निघालेला ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी रथ, अशा प्रकारे दोन्ही रथ हे बघा इथं आलेले आहे जवळजवळ आता हे, आणि इथंच आता ही bandhubhet होणार आहे. पहिल्यांदा हे दोन्ही रथ या आपल्या या तोंडले बांधले या गावांमध्ये एकत्र आलेले आहे आणि काही असं चित्र दिसतंय.
आता इथून मात्र गर्दी ही खूपच राहणार आहे रस्त्यानी, का कारण की तिन्ही दिंड्या ह्या आता एकत्र म्हणजे तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची, सोपान काकांची दिंडी एकत्र चालत आणि त्याच्यामुळे फारच गर्दी इथं होणार. अप्रतिम असं दृश्य मी दाखवतोय. हे आभाळ पहा तुम्ही किती भरून आलेले आणि नेमकं आजच्याच दिवशी असं वातावरण दिसतंय, ज्या दिवशी bandhubhet, ज्या दिवशी ज्ञानेश्वर माऊली तुकोबा रायांची भेट होणार आहे. वादळ वारं देखील कडाक्याचं सुटलेले आहे आणि वातावरण एकदमच बदलून गेलेले आहे. हे सर्व संपूर्ण वातावरणामध्ये एक भक्तिमय काहीतरी असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे बघा वारं पहा तुम्ही, ज्याप्रमाणे काहीतरी सर्व भाविकांमध्ये एक शक्तीचा, ऊर्जेचा संचार झालेला आहे. हे बघा, ह्या माऊलीला तर आळंदी ते Pandharpur अशी यात्रा करता येईल, आपल्या व्हीलचेअरवर नेत आहे आणि जबरदस्त असं आळंदी ते Pandharpur ची यात्रा त्या माऊलीची इच्छा होती म्हणून ते करताय. हे एक चांगली गोष्ट आपल्याला दिसती. यांची तू आपली आई आहे?
हो, माझी आई आहे.
अच्छा, आईचं वय 84.
84. हो.
आईची इच्छा होती बुवा आळंदी ते Pandharpur जायचं, असं
आईची पण इच्छा होती, मलाही आईला सोहळा दाखवायचा होता.
घेऊन जायचं होतं वयानुसार.
हो, तर जास्त प्रमाणात जास्त चालत आहे.
आईने वाऱ्या केलेल्या असतील ना याच्या आधी?
माऊलीसोबत एक व्हीलचेअरवर वारी केलेली आहे 2022ला.
अच्छा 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 अच्छा. चांगलं वाटलं तुमच्याशी भेटून बोलून, का तुम्ही आईची इच्छा पूर्ण करताय.
असं काय.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.
3:30 वाजलेले Pandharpur मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Pandharpur मध्ये म्हणजे Pandharpur तालुक्यामध्ये आपलं स्वागत आहे. हे जे आपण पाहतोय, हे जे प्रवेशद्वार, हे चिंचणी गावाचं प्रवेशद्वार आहे, जे Pandharpur तालुक्यात येते. म्हणजे इथून आता Pandharpur तालुक्याची सुरुवात झालेली आहे आणि चिंचणी गाव हे एक पर्यटन क्षेत्र म्हणून देखील ओळखलं जात आहे.
या माऊली, या माऊली, आमच्याकडे थंड पाणी बॉटल, जिरा सोडा मिळेल, तसेच मावा कुल्फी.
नाही हाय या. जय श्रीराम, राम कृष्ण हरी.
हरवलेल्या जिन्सा, एक मोबाईल पाकिट, पाकिटासह 4 प्रवासी बॅग एक. उद्या दुपारी 1 वाजता निघायचो.
आता चाललोय आपण आपल्या पालखी तळावर, म्हणजे माऊलींच्या पालखी तळावरील आरती आपण केली. एकदम सुंदर असा कार्यक्रमाचा आस्वाद आपण घेतला आणि आता तिथून आपला पालखी तळ जो आहे जवळपास 3 किलोमीटर अंतरावर आहे, तिकडंच आपण चाललेलो आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. वेळापूरपासून आपण पुढे गेलो, gol Ringan दुसरा सोहळा आपण अनुभवला. gol Ringan पाहून आपण नंतर संत सोपानदेव आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांची bandhubhet मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर असा दिवसभराच्या वारीचा प्रवास मी दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपली ही आळंदी ते Pandharpur ची वारी जी पोहोचली आहे आता भंडी शेगावमध्ये. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.